तर 245 माढा विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार सन्माननीय रणजित बबनराव शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ना बदला सूरज, ना बदला सूरज, ना बदला चांद, ना बदले माढा तालुके में लोगों की पहचान. बदल गए तो सिर्फ बबन दादा और आया सूरज, सूरज जैसा रंजित भैया. वही जोश, वही चाल, वही कल्लोळ, वही प्रेम, वही इज्जत, वही रुतबा, एक ही पुकार, रंजित भैया नया आमदार. आपल्याला विनंती करतो, या निमित्तानं आपण मनोगत व्यक्त करावं.
रणजित भैयाला आणि आमदार संजय मामा शिंदे यांना माढा विधानसभा आणि करमाळा विधानसभा या दोन्ही तालुक्यामध्ये मी जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर पाठिंबा देत आहे.
माढा विधानसभेच्या या विजयी मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय दादा, आदरणीय सावंत सर, आदरणीय विनायक बापू, या ठिकाणी उपस्थित असणारे बापूसाहेब जगताप, समीरजी मुलानी, पंढरपूर तालुक्यातून आलेले दिलीप आप्पा खुळे सर, वामनराव माने सर, पांडुरंग परिवाराचे सर्वच नेते मंडळी, विठ्ठल परिवाराचे गणेशदादा, समाधानदादा का, युवराजदादा पाटील आणि त्यांच्या गटाचे सर्व या ठिकाणी व्यासपीठावरील उपस्थित असणारे 42 गावातले सर्व सन्माननीय पदाधिकारी, माळशिरसच्या 14 गावातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय वामन भाऊ आणि माढा तालुक्यातून उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी व्यासपीठावरील असणारे सर्व माता भगिनी, व्यासपीठावरील सर्वांची मी वेळेअभावी नावतीत सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माढा, पंढरपूर व माळशिरस तालुक्यातून आलेले सर्व माता भगिनी, उपस्थित युवक मित्र, वडीलधारी मंडळी, शेतकरी, मतदार, पत्रकार आणि या ठिकाणी आज ज्या उत्साहामध्ये या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आणि या शेवटच्या सभेसाठी म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मतदार, आतापर्यंतच्या सगळ्याच सभांमध्ये या समोरच्या उमेदवारांनी एक वेगळ्या पद्धतीनं खोटं बोलणं पण रेटून बोलणं आणि त्याला काय आतापर्यंत आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना कधी आपण टीका टिप्पणी करायची नाही असं ठरवलं आणि सातत्याने विकासाची भूमिका आपल्या सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला.
किती आहे?